शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट, गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. कांदा लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. कांद्याच्या आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. बाजारभावात कोणत्याही कोणताही बदल झालेला दिसत नाही आहे. शेतकरी बांधवांनो, कांदे थोडे थोडे भरायला घ्या, कारण पुढील महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये मार्केटमध्ये प्रचंड आवक होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
याला तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, नव्वद रुपये,
त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे.
पन्नास साठ सत्तर रुपये,
प- पन्नास साठ सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये.
पंच्याऐंशी नव्वद, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, शंभर रुपये,
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस पस्तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये सुपर. हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये.
ते मार्क कर.
ला पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये फिरव.
शंभर रुपये,
अं, का बरं
सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये.
संध्याकाळी काही गाड्या जाणार आहे, मी गाड्या आहे का चौकशी करतो आणि त्यांच्या देऊन टाकू. टाकायची त्याला
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये.
सांगतो तुम्हाला मी.
हॅलो, बोला.
आठ का बस.
आठ झाले. एकशे पस्तीस रुपये सगळे बारा पैसे चालू आहे. तो इथल्या तो फोन आला. एक नंबर दीडशे रुपये गोळे.
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये.
मला शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये कर.
पंचेचाळीस पन्नास
हा शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एक्केचाळीस बेचाळीस सुपर एकावन्न रुपये बावन्न पंचावन्न एकसष्ट बासष्ट ती मार्क कर
गोळ एकशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, पासष्ट रुपये. मला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
चे मार्क
पिशवी टाक. मला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये.
एकवीस पंचेचाळीस पन्नास शंभर रुपये पाच दहा पंधरा एकवीस बावीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस सुपर.
हा शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
हा एक वखत ठेवलेली वीस पिशवी एकशे दहा रुपये. शंभर रुपये
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सत्तीस अडतीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस. लोडिंग नाही इथे. शंभर रुपये
हा शंभर रुपये,
शंभर रुपये
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस पस्तीस चाळीस रुपये, चाळीस रुपये.
एकवीस बावीस चाळीस शंभर रुपये
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
एकतीस बत्तीस ते मार्केट
फिरो.
शंभर रुपये
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
एकवीस बावीस शंभर रुपये
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सदतीस अडतीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एकवीस बावीस एकतीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस सुपर म्हणजे
ला शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
जे मार्क
एकशे पासष्ट रुपये लिहि चल गोळ्याचे एकच आहे.
एकशे पाच एक गोळा शंभर रुपये
एक गोळा आहे.
या शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न साठ रुपये कर.
पाच दहा पंचवीस तीस पस्तीस चाळीस साठ रुपये बरोबर. शंभर रुपये
हा शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये.
पस्तीस चाळीस ती मार्क
हा शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
एकवीस बावीस पस्तीस चाळीस पन्नास ती मार्क पंचावन्न एकसष्ट सत्तर ती मार्क.
बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये कर.